भारत हा विविधतेने नटलेला संस्कृतीप्रधान देश आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सणांना एक अनोखी ओळख आहे आणि विशेष महत्त्व आहे. अशाच एका सणांपैकी होळी एक सण आहे जो भारतीयांशिवाय नेपाळी लोकांचा सुद्धा एक महत्त्वाचा सण मानला जातो. त्याबद्दल आपण आध्यात्मिक, शास्त्रीय आणि आरोग्यविषयक संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील आणि आपण पाहत आहात Gosatva. फाल्गुन पौर्णिमेला असणारा हा सण निसर्गातील बदललेली अवस्था दाखवणारा सण आहे. होळी सुरू झाली म्हणजे हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागते, वसंत ऋतूचे आगमन होते. थंडीने ग्रासलेले प्राणी, झाडे, फुले ही सर्व जोमात आणि उत्साहात असतात. झाडांची पाने गळून नवीन पानांची झाडे बहरलेली असतात. होलिकोत्सव म्हणजे फाल्गुन पौर्णिमा, हुताशिनी पौर्णिमा ते फाल्गुन पंचमीपर्यंत दोन ते पाच दिवस साजरा केला जातो. भारतात वेगवेगळ्या राज्यांमध्ये या सणांना वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. होलिकोत्सव, रंगोत्सव भारतात तसेच भारताबाहेरही वेगवेगळ्या प्रांतांमध्ये आणि समाजामध्ये आपल्या पूर्व परंपरानुसार हा सण साजरा केला जातो. आता उत्तर भारतामध्ये जर पाहिलं तर हा सण श्रीकृष्णाशी जोडला जातो, त्यामुळे होळी किंवा बरसानाची लठ्ठमार होळी, डोल यात्रा असं त्याला म्हणलं जातं. तर गोवा आणि महाराष्ट्रामध्ये अग्निभोवती प्रदक्षिणा, नकारात्मकता जळून जावी यासाठी शिमगा, होळी किंवा हुताशनी महोत्सव आणि Holika Dahan या नावानं प्रसिद्ध आहे. तर आपण दक्षिण भारतामध्ये जर गेलं तर हा सण भगवान शंकर आणि कामदेवाच्या कथेशी जोडला जातो, त्यामुळे त्याला कामदहन किंवा बंगालमध्ये दौला यात्रा सुद्धा म्हणलं जातं. फाल्गुन पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंत पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाच दिवस असा हा उत्सव साजरा केला जातो. पण या सणामागं काय कथा आहे? भक्त प्रल्हादाची गोष्ट, हिरण्यकश्यपूच्या अहंकाराची गोष्ट आणि होलिकेच्या गर्वभंगाची गोष्ट. होलिका जिला वरदान मिळालं होतं की ती अग्नीमध्ये जळणार नाही, पण जेव्हा तिनं भक्त प्रल्हादाला आपल्या मांडीवरती बसवून अग्नीमध्ये प्रवेश केला तेव्हा परमेश्वराच्या कृपेनं प्रल्हाद वाचला आणि होलिका मात्र भस्मसात झाली. म्हणूनच आजही Holika Dahan करताना आपल्या मनातील अहंकार, राग, द्वेष या ज्वालामध्ये अर्पण करतो आणि नवा प्रकाश, नवी उमेद याचा स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये होळीच्या दिवशी रात्री समिधा म्हणून शंकू आकारातील काही जुनी लाकडे, शेणकुटी, गोवऱ्या इत्यादी रचून होलिकाय नमहा यासारख्या मंत्रोच्चारामध्ये ती जाळली जातात. पेटलेल्या होळीभोवती लोक प्रदक्षिणा घालतात आणि त्या होळीला नारळ अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आणि मनातील सर्व अहंकार, द्वेषभाव, त्रिदोष अगदी दुष्ट मनोवृत्तीच्या होळीच्या अग्नीमध्ये जळून नष्ट व्हावे असा प्रण घेतात. होळीची पूजा कुटुंबाच्या सुखशांतीसाठी चांगली आणि शुभ मानली जाते. होळी दहनाच्या वेळी उच्चारल्या जाणाऱ्या मंत्रामध्ये होलिका म्हणजे राक्षसीन होलिका नसून फाल्गुन पौर्णिमेला ते उद्देशून असतं. उत्तर भारतात मात्र हा सण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण उत्तर भारतामध्ये हा सण भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित करून साजरा केला जातो. असं म्हणलं जातं की श्रीकृष्ण लहान असताना त्यांना मारण्यासाठी कंसानं पुतना नावाच्या राक्षसीला पाठवलं होतं आणि तिने कृष्णाला आपले विषारी दूध पाजण्यासाठी सुरुवात केली, तेव्हा कृष्णाने तिचे कपट ओळखलं आणि मायावी ऊर्जेने तिला भस्म केलं अशी आख्यायिका आहे. म्हणून फाल्गुन पौर्णिमा या दिवशी पुतना या राक्षसीला जाळण्यात आलं होतं. त्यामुळे उत्तर भारतीय लोक मात्र होळीला पुतना राक्षसीला जाळूनच साजरी करतात. तेच जर आपण दक्षिण भारतामध्ये गेलो तर दक्षिण भारतामध्ये होळी हा सण प्रामुख्याने कामदेवासाठी साजरा केला जातो. असं म्हणलं जातं की देवादिदेव म्हणजे महादेव जेव्हा तपश्चर्या करत होते तेव्हा त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी शंकराचे लक्ष पार्वती मातेकडे खेचण्यासाठी कामदेवांनी प्रयत्न केला होता आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली तेव्हा त्यांना खूप राग आला आणि भगवान शंकरांनी आपला तिसरा डोळा उघडून भस्म केलं अशी आख्यायिका आहे. म्हणून दक्षिण भारतीय लोक या दिवसाच्या आठवणीनं कामदेवाचा पुतळा बनवतात आणि तो जाळतात. अशी प्रथा पूर्वीपासूनच दक्षिण भारतामध्ये चालत आली आहे असं सांगितलं जातं. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकांना गुलाल लावून रंगांची उधळण करतात. त्याचप्रमाणे होळीच्या पाचव्या दिवशी फाल्गुन पंचमीला रंगपंचमी हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सर्व भांडणे आणि वैर विसरून लोक एकमेकांच्या वरती रंगांची उधळण करतात. आपल्या आयुष्यात किंवा वर्षभरात येणारे दुःख, अशांती, उदासीनता या गोष्टींना विसरून सुख, समाधान, शांती आणि समृद्धी आणि त्याचबरोबर आनंद या गोष्टींना आमंत्रण देण्याचा हा दिवस म्हणजे रंगपंचमी. म्हणूनच आपल्या रंगपंचमी या उत्सवाबद्दल एक कथाही सांगितली जाते. फाल्गुन पंचमी म्हणजे श्रीकृष्ण पंचमी या दिवशी भगवान श्रीकृष्ण हे गोकुळातील गोपी तसेच सर्व स्त्रिया पुरुष यांना एकत्र आणून त्यांच्यासोबत रंगपंचमी व रास दांडिया खेळायचे. भगवान श्रीकृष्णांच्या मते मानवी जीवन हे सात रंगांनी भरलेले म्हणजे सप्तरंगांनी भरलेले, संगीताचे जसे सात सूर आहेत त्याचप्रमाणे परस्पर प्रेम आणि संबंधाने आत्मविश्वासाने भरलेले आहे. म्हणून रंगपंचमी हा सण सर्वांचे एकत्र येणे, बंधुभावाने एकात्मतेने जगणे आणि साजरा करणे हा यामागचा उद्देश आहे. रंगपंचमी ही आपल्या आयुष्यात इंद्रधनुष्याप्रमाणे सप्तरंग घेऊन येते. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होळी, धुळवड व रंगपंचमी या उत्सवांना एक विशेष महत्त्व दिलं जातं. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक परंपरा, प्रथा, चालीरीती आहेत. हिंदू धर्मात अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्म आणि संस्कृतीमधील सण आणि उत्सव, विधी यांना एक वेगळं धार्मिक सांस्कृतिक नाते तर आहेतच, पण वैज्ञानिक महत्वही तेवढं आहे. निसर्गाच्या कालचक्रानुसार आपल्याकडे अनेक सण उत्सव साजरे करण्याची प्रथा आहे. होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याची वेळ, निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहकतेकडे जाण्याचा काळ. थंडीच्या दिवसामध्ये आपले शरीर हे सुस्त झालेलं असतं, त्यामुळे शरीरात थकवा आल्यासारखं वाटत असतं. वसंत ऋतूमध्ये वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते आणि निसर्गातील हाच बदल माणसाने सुद्धा स्वीकारावा यासाठी होळी साजरी केली जाते. होलिका दहनाचे पौराणिक आणि सांस्कृतिक महत्त्व आपल्याला माहीतच झाले आहे. होली दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीरामध्ये उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे वैज्ञानिक दृष्ट्या जर महत्त्व पाहिलं तर उन्हाळा सुरू होत असताना जमीन भाजून निघते आणि तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवतालची पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणूनच तिची होळी करणे सुद्धा आवश्यक आहे. आणि ती स्वच्छता एकदा करून भागत नाही तर ती पुन्हा पुन्हा करावी लागते. याची आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. आणि होळीमध्ये विशेष म्हणजे समिधा जाळल्या जातात. होळी म्हणजे उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतापूर्वक केलेला प्रणाम. होळी म्हणजे ऋतू वसंत राजाचे आगमन. हा सण कसा साजरा करतात? जमीन शेणाने सारवून त्याच्यावरती रांगोळी काढली जाते. मध्यभागी एरंडाचा एक दांडा उभा करतात आणि त्या एरंडाच्या फांद्याच्या भोवती लाकड्या आणि गोवऱ्या रचतात. होळीसाठी पुरणाची पोळी हा एक विशेष नैवेद्य असतो. त्यामुळे होळी रे होळी पुरणाची पोळी असे म्हणण्याची देखील पद्धत पडली आहे. होळी भोवती फिरून पालत्या हाताची मूठ बांधून बोंब मारण्याची सुद्धा प्रथा आहे. खेडेगावात सगळीकडे गाव मिळून गोवऱ्याला गोळा करतात आणि सार्वजनिक ठिकाणी होळी करतात. होळीमध्ये नारळ सुद्धा अर्पण केला जातो आणि नंतर ते भाजलेलं खोबरं प्रसाद म्हणून वाटलं जातं. नंतर दूध आणि पाण्याच्या मिश्रणाने होळी शांत केली जाते आणि त्यानंतर त्या होळीची राख आपल्या कपाळावरती भक्तिभावाने लावली जाते. दुसऱ्या दिवशी याच होळीची राख संपूर्ण अंगाला फासून धुलवड खेळण्याची प्रथा सुद्धा काही ठिकाणी आहे आणि काही भागात होळीच्या दुसऱ्या दिवशी रंग सुद्धा खेळतात, तर काही भागात पंचमीला रंग खेळतात. यामध्ये अनेक विविध रंगांचा वापर केला जातो. अबीर गुलाल याचा वापर हा त्वचेसाठी चांगलाच असतो आणि या गोष्टीला शास्त्रज्ञांनी सुद्धा दुजोरा दिलाय. रंगीत पाणी, रंग खेळताना गुलालाचा वापर केल्यामुळे त्वचेला एक उत्तेजना मिळते आणि थंडीमुळे कोरडी पडलेली जी त्वचा आहे ती गुलाल आणि अबीरमुळे टवटवीत होत असते असे शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. तसेच धुलवडीला रंग खेळताना शरीराची जी हालचाल आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होते, त्यामुळे चलनवलन होऊन शरीरातला सुस्तपणा हा नाहीसा होतो. यातूनच आपल्याला सकारात्मकता मिळते. याचा उपयोग मानसिक शांतता मिळण्यासाठी आणि मानसिक ताजेपणा येण्यासाठी सुद्धा होतो असंही सांगितलं जातं. शरीराला ताजेतवाने करण्यासाठी रंगांचा वापर महत्वाचा असलेलं अनेक डॉक्टर आणि फिजिशियन्सांचं म्हणणं आहे. होळी या सणाच्या निमित्तानं लोकगीते, पारंपरिक गाणी सुद्धा म्हणण्याची परंपरा आहे. मोठमोठ्याने गाणे म्हणल्यामुळे शरीराला त्याचा उपयोग होतो, शरीरात एक ऊर्जा निर्माण होते आणि थकवा आणि निराशा दूर होऊन सकारात्मकता आणि चैतन्य निर्माण होतं असंही सांगितलं गेलंय. परंतु दुर्दैवानं सध्या मात्र या उत्सवात अनेक अपप्रकारांचा शिरकाव झालाय. आपण आज वापरत असलेले रासायनिक रंग याचे दुष्परिणाम तुम्हाला माहित आहेत का? या रासायनिक रंगामधला काळा रंग याच्यामध्ये लेड ऑक्साईड असतं, ज्याच्यामुळे किडनीचे रोग होतात. हिरवा रंग आहे त्याच्यामध्ये कॉपर सल्फेट असतं, ज्याने डोळ्याची जळजळ होणे, सूज येणे आणि अचानक अंधत्व येणं हे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. सिल्वर कलरचा जो रंग असतो त्याच्यामध्ये अल्युमिनियम ब्रोमाइट नावाचं एक रसायन असतं, ज्याच्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. निळा जो रंग आहे त्याच्यामध्ये पर्शियन ब्ल्यू नावाचं केमिकल असतं, ज्याच्यामुळे कॉन्टॅक्ट डर्माइट्स नावाचं एक भयंकर त्वचा रोग होऊ शकतो. लाल रंगामध्ये मर्क्युरी सल्फाइट असतं, याच्या दुष्परिणामामुळे त्वचेचा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. मग उपाय काय? तर आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या नैसर्गिक रंगाकडे वळा. आता केशरी रंग जर तयार करायचा आहे तर पळसाची फुलं ही रात्री पाण्यात भिजून टाकावी. हा रंग कफ, पित्त आणि कुष्ठरोग तसेच जळजळ, वायू आणि रक्तदोष याच्यासाठी उपयोगी आहे. रक्ताभिसरण आणि मांसपेशी निरोगी ठेवणे याचबरोबर मानसिक शक्ती आणि इच्छाशक्तीचाही विकास करतो. हिरवा रंग कडुलिंबाची पाने बारीक करून त्याच्यातून हिरवा रंग सहज तयार करता येऊ शकतो, जो त्वचेसाठी एकदम उत्तम आहे. पिवळा रंग जर तयार करायचा असेल तर चार चमचे बेसनमध्ये दोन चमचे हळद मिसळायची, ते सौंदर्य वाढवण्यासाठी एकदम उपयोगी आहे. पिवळी झेंडूची फुलं जर घेतली तर चांगला पिवळा रंग देतात. गोकर्णीच्या फुलापासून सुद्धा तुम्ही निळा रंग बनवू शकता. लाल किंवा जांभळा रंग करायचा असेल तर अगदी बीट पाण्यामध्ये उकडून ते वाटून घ्यावं, त्याच्यापासून तो करू शकतो. काळा रंग जर करायचा असेल तर आवळा चूर्ण लोखंडी भांड्यामध्ये रात्रभर भिजत ठेवा, दुसऱ्या दिवशी काळा रंग येईल. लाल रंग जर करायचा असेल तर जास्वंदीच्या फुलापासून मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून डाळिंबाची साले त्याच्यात पाण्यात उकळून टाकली तर तो रंग तयार होईल. याचबरोबर मैदा आणि कॉर्नफ्लोअरचा सुद्धा वापर केला तर रंग चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकतो. थंडीच्या दिवसामध्ये शरीरात साठलेला कफ होळीच्या दिवसाच्या काळामध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे पातळ होतो आणि त्याच्यामुळे विकार उत्पन्न होतात. होळीच्या औषधी धुरामुळे कफ हा न्यून होण्यास मदत होते. सूर्याच्या उष्णतेमुळे पित्त काही प्रमाणात वाढते. गाणे, हसणे इत्यादी गोष्टींमुळे मन प्रसन्न होते आणि कफ शांत होतो. होळीच्या वेळी म्हटलेल्या रक्षोघ्न मंत्रांनी सुद्धा वाईट शक्तींचा त्रास न्यून होतो असं म्हटलं जातं. ब्रह्मांडातील पंचतत्वे आणि मनुष्याच्या देहातील पंचतत्वांची मात्रा समान असल्यामुळे यज्ञात अर्पण केलेल्या गोवऱ्या, समिधा आणि हवल द्रव्यामुळे अग्नी हा प्रदीप्त होतो आणि ज्वाळांमुळे उत्पन्न झालेल्या वायूमुळे तेथील वायुमंडळ शुद्ध होते आणि सात्विक बनते. विकारांची जळमटे जाळून टाकण्यासाठी नवीन उत्साहाने सत्वगुणाकडे जाण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत याचेच जणू तो प्रतीक आहे. राहिलेला सूक्ष्म अहंकार हाही त्या होळीमधील अग्नीत नाहीसा होतो. आज मडबाथ, कावडंगबाथ हे सगळे प्रकार नॅचरोपॅथीमध्ये उपचारासाठी वापरले जातात. त्वचा रोगावरती हे उपचार केले जातात. होळीचा सण थंडीनंतरच्या काळामध्ये येतो. शेण, माती, राख, धूळ, पाणी यांनी शरीर माखून घेणे, आपल्या मनातील अव्यक्त भावना शिव्यांच्या मार्फत, बोंबांच्या मार्फत व्यक्त करणे यामागे ही कथार्सिस म्हणजे तीव्र भावनांना वाट मोकळी करून देणे हा उद्देश असावा. त्यामुळे मनाच्या आरोग्याचाही विचार केला गेलेला आहे. घराचे सौभाग्य हे कुटुंबियांच्या एकमेकांच्या प्रेमपूर्ण संवादावर अवलंबून असते. अशा वेळी मधुमासाच्या म्हणजे वसंत ऋतूच्या आगमनाच्या वेळी आकाश, वनस्पती, सूर्य, चंद्र, भूमी या सृष्टीला घरातील सर्वांनी नमन करून चंदन, अबीर, गुलालाची उधळण करून तसेच धूळ, राख, शेण, माती याच्याशी शरीराला एकरूप करून हा सण साजरा केला जातो. गंध, फुले, नवीन वस्त्रे, हळद कुंकू यांना धारण करून होळीचा सण आनंदाच्या मधुमासाचे स्वागत करण्यासाठी सज्ज असतो. अग्नीमध्ये दुःखाचे, दारिद्र्याचे, संशयाचे, अपमानाचे दहन केले जाते. स्वच्छ मनाने रंगीत सृष्टीचे स्वागत करताना आपल्या शरीर मनावर सुद्धा रंगांची उधळण करून घेतली जाते. काम दहन आणि Holika Dahan यासारख्या कथामधून परत परत भक्ती, तप आणि स्वाध्याय याचे स्मरण करतो. अशा प्रकारे भारतीय संस्कृतीमध्ये परंपरानुसार चालत आलेले सण उत्सवांना मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. प्रत्येक सण उत्सव हा माणसाला काही ना काही संदेश देऊन जातो व मानवी आयुष्यात आणखीन रंगतदार बनवतो. म्हणूनच परंपरानुसार चालत आलेल्या आपल्या सांस्कृतिक चालीरीतींची जोपासना सर्वांनी करायला हवी आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा ती करा. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Gosatva या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.